Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
ग्रामपंचायत प्रशासनाचा कार्यभार व्यवस्थित पार पाडण्यासाठी ग्रामपंचायतींना नवीन इमारतीची आवश्यकता होती. सांगोला विधानसभा मतदारसंघातील जुनोनी, घेरडी, आलेगाव, वासुद आणि पाचेगाव बुद्रुक या पाच ग्रामपंचायतींना पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानांतर्गत नवीन ग्रामपंचायत इमारत बांधण्यासाठी प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून आमदार Dr.Babasaheb Deshmukh यांच्या मागणीला यश मिळालं आहे. ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व प्रशासकीय अधिकाऱ्यांना गावाचा कारभार पाहताना येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी मतदारसंघातील पाच ग्रामपंचायत कार्यालयांच्या नूतन इमारतींसाठी आमदार Dr.Babasaheb Deshmukh यांनी प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांचा निधी मिळवून दिला आहे. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाला गती देऊन शासकीय कार्यालयांचा देखील विकास करण्यावर आमदार Dr.Babasaheb Deshmukh यांनी भर दिलाय. यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांची मोठी अडचण दूर होऊन नागरिकांना सेवा मिळण्याची सुविधा निर्माण झाली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री व सोलापूर जिल्हा पालकमंत्री माननीय श्री जयकुमारजी गोरे यांच्याकडे आमदार Dr.Babasaheb Deshmukh यांनी ग्रामपंचायतींना इमारत बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा ही मागणी अधिवेशनापूर्वी केली होती. या मागणीची दखल घेत ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे यांनी तत्काळ या ग्रामपंचायतींना पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाअंतर्गत निधी मंजूर केला असून निधी मंजूर केल्याबद्दल आमदार बाबासाहेब देशमुख यांनी मंत्री महोदयांचा आभार मानले. ग्रामपंचायतीच्या नूतन इमारतींना प्रशासकीय मान्यता मिळाल्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. निधी मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे यांचं आमदार Dr.Babasaheb Deshmukh यांनी आभार मानले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.